doctor Babasaheb Ambedkar यांची उद्या जयंती आणि सध्या IPL सुद्धा चालू आहे. म्हणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रिकेट यांच्या दरम्यानची एखादी काही स्टोरी सापडते का असा विचार करत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आवडता खेळाडू होता, क्रिकेट प्लेअर होता असं कळलं. त्या खेळाडूचं नाव होतं बाळू पालवणकर. 140 वर्षापूर्वी Palwankar Baloo यांनी क्रिकेट जगतावर इतकं वर्चस्व गाजवलं होतं की दलित असून सुद्धा त्यावेळचे राजे, श्रीमंत पारशांना सुद्धा त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला त्यांनी भाग पाडलं होतं. शिवाय doctor Babasaheb Ambedkar सुद्धा ह्या बाळू पालवणकरांना आपला हिरो मानत होते. तर काय होती बाळू पालवणकरांची गोष्ट, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. साल होतं 1911चं. ह्या वर्षी भारतात पहिल्यांदाच एक क्रिकेटची टीम तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये सगळे हिंदू आणि पारशी खेळाडू होते आणि ह्या संघाला इंग्लंडच्या दौऱ्यावर पाठवण्यात आलं होतं. इंग्लंडमध्ये झालेल्या 14 मॅचेस मधले फक्त भारताने त्यावेळी 2च मॅचेस जिंकल्या होत्या. पण ह्या त्यावेळच्या भारतीय संघात असा एक प्लेअर होता, तो तिथे इंग्लंडमध्ये चांगलाच गाजला होता. हा प्लेअर एक स्पिनर होता. तो अशी काही बॉलिंग टाकायचा की त्यावेळी इंग्लंडच्या संघाकडे त्याच्या बॉलिंगचं उत्तरच नव्हतं. या दौऱ्यात त्या एकट्या स्पिनरने 114 विकेट घेतलं, ते सुद्धा 14 मॅच मध्ये. पण कोणताही संघ हा एकट्या प्लेअरच्या जीवावर जिंकू शकत नाही. त्यावेळी ती इंग्लंडची टीम जी होती ती ह्या इंडियन प्लेअरच्या अक्षरशः बॉलिंगच्या प्रेमातच पडली होती. अशी त्या स्पिनरची बॉलिंग होती. त्या स्पिनरचं नाव होतं बाळू पालवणकर. त्यांची गोष्ट सांगण्याआधी तुम्हाला क्रिकेटचा थोडा इतिहास सांगतो आणि क्रिकेट भारतात कधी आलं ते सुद्धा सांगतो. 1721 हे वर्ष होतं, तेव्हा पहिल्यांदा आपल्या भारताच्या जमिनीवर कुणीतरी क्रिकेट खेळताना दिसलं होतं. त्यावेळी काही ब्रिटिश खलाशी यांनी इथं 15 दिवस समुद्रकिनारी मुक्काम केला होता आणि वेळ घालवण्यासाठी तिथं क्रिकेटच्या मॅचेस ते खेळत होते. यानंतर अनेक ठिकाणी ब्रिटिश अधिकारी सामना खेळताना दिसायचे. इंग्लंड बाहेर पहिला क्रिकेटचा क्लब 1792 मध्ये कोलकात्यात स्थापन केला गेला होता. याच काळात मद्रास आणि 1825 मध्ये मुंबईत क्रिकेटचे मोठे मॅचेस व्हायला आता सुरुवात झाली होती. दुसऱ्या देशाच्या वातावरणाला कंटाळलेले ब्रिटिश अधिकाऱ्यांना या खेळाने चांगलाच दिलासा दिला होता. भारतात हळूहळू क्रिकेट आता लोकप्रिय व्हायला लागलं होतं. क्रिकेट खेळणारे पहिले भारतीय मुंबईतली पारशी लोक होती. बहुतेक पारशी लोक ही मोठी मोठी व्यावसायिक होती आणि ते इंग्रजांचे मित्र सुद्धा होते, म्हणूनच क्रिकेट त्यांच्यापर्यंत पोहोचलं होतं. 1848 मध्ये मुंबईतल्या काही पारशी मुलांनी ओरिएंटल क्रिकेट क्लबचा पाया घातला होता. 2च वर्षानंतर एका क्लबचं नाव ठेवण्यात आलं यंग झोरिस्ट्रियन ट्रेन क्लब. त्याला टाटा आणि वाडिया उद्योग समूहाने निधी दिला होता. 170 वर्षानंतर सुद्धा तो क्लब आता व्यवस्थित सुरू आहे. हा क्लब सुरू झाल्यानंतर 1850 ते 1860 दरम्यान 30हून अधिक पारसी क्रिकेट क्लब जे होते नंतर उघडण्यात आले. ते आपापसात मॅचेस खेळायचे आणि जी टीम मॅच जिंकल त्याला मोठी बक्षीस रक्कम म्हणून दिली जायची.
पारसी स्पर्धांचं ग्लॅमर हिंदूंचं क्रिकेटकडे लक्ष वेधून घ्यायला आता लागलं होतं. रामचंद्र विष्णू नवलेकर हे क्रिकेट खेळणारे पहिले हिंदू व्यक्ती होते. त्यांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. 5 वर्षानंतर बॉम्बे युनियन क्रिकेट क्लबने त्यांना मदत केली. त्यानंतर आणखी हिंदू लोक जी होती त्यांचा समावेश आता या टीममध्ये करण्यात आला होता. 1877 मध्ये एल्फिस्टन हायस्कूलचे मराठी स्टुडंट होते. त्यांनी स्वतःचा हिंदू क्रिकेट क्लब स्थापन केला होता. सुरुवातीला त्यांना फार कमी लोक त्यात आली होती, पण काही काळानंतर गुजरातमधले काही व्यावसायिकांनी या क्लबमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना तिथं त्या गुजरात्यांकडून चांगला फंड मिळू लागला होता आणि मग तो एक चांगला आणि नावाजलेला क्रिकेट क्लब बनला होता. 1877 मध्ये पारशी आणि ब्रिटिश क्लब बॉम्बे जिमखाना यांच्यात पहिली 2 दिवसासाठी मॅच झाली होती. ही मॅच ड्रॉच राहिली होती. त्यानंतर Parsi British Hindu cricket club यांच्यामध्ये क्रिकेटच्या मोठ्या मोठ्या स्पर्धा व्हायला लागल्या होत्या. त्याच दरम्यान मुंबईपासून 150 किलोमीटर लांब असलेल्या पुण्यामध्ये बाळू पालवणकर हा 6 वर्षाचा मुलगा या सगळ्या इंग्रजांना क्रिकेट खेळताना बघत असायचा. बाळू पालवणकर यांचे वडील शस्त्रास्त्र कारखान्यात काम करायचे. बाळू ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या मॅचेस बघायचे. ते मैदानाबाहेर बसून त्यांच्या जवळ आलेल्या बॉलला उचलून परत मैदानात फेकून द्यायचे. असं हे सगळं करताना त्यांना फार मजा यायची. मग घरी गेल्यावर ते आपला धाकटा भाऊ शिवराम याच्यासोबत घरी क्रिकेट खेळायचे. पुढे जाऊन हे दोन्ही भाऊ मोठे झाल्यावर त्यांच्या वडिलांना कामात हातभार लागावा, घरात उत्पन्न वाढावं यासाठी त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षण सोडायला लावलं आणि त्यामुळं बाळू पालवणकर यांची पहिली नोकरी लागली पारशी लोकांच्या क्रिकेट क्लबमध्ये. तिथं ते क्रिकेटची जी पिच असायची तिची साफसफाई करणं, तिची मेंटेनन्स ठेवणं, दुरुस्ती करणं, ही सगळी कामं त्यांना दिली जायची. कधी कधी ते नेट प्रॅक्टिसमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या खेळाडूंना बॉलिंग सुद्धा टाकायचे. इथं दर महिन्याला त्यांना 3 रुपये पगार भेटायचा. हा त्यावेळचा महिन्याचा पगार असायचा, हे लक्षात असू द्या. 1892 मध्ये पुढे बाळू पालवणकरांना पारसी क्रिकेट क्लब सोडून ब्रिटिश पुन्हा क्रिकेट क्लबमध्ये नोकरी भेटली. हे आपल्या पुण्यामध्ये. पुन्हा क्लबमध्ये त्यांचा पगार होता महिना 4 रुपये. इथं त्यांना काय कामं करायला लागायची तर जी खेळपट्टी म्हणजे जी पिच वगैरे होती तिथं त्यांना सेम तीच कामं, ती दुरुस्ती करणं, त्याचा मेंटेनन्स ठेवणं, त्याच्यावर त्या खानाखुणा असणं ते करणं, सरावासाठी जिथं नेट असते ती उभी करणं, ही सगळी त्यांना कामं दिली जायची. एका दिवशी त्या क्लबमध्ये एक सुद्धा बॉलर त्यावेळी अवेलेबल नव्हता <clears throat> आणि ब्रिटिश बॅट्समन त्यावेळेचा होता मिस्टर स्ट्रॉस, त्याला प्रॅक्टिस करायची होती. त्याच वेळी त्यांनी मैदानाच्या बाहेर उभे असलेल्या बाळू पालवणकरांना बॉलिंग करायला बोलवून घेतलं. त्यावेळी बाळू पालवणकरांनी 6 बॉल टाकले होते. नेटमध्ये प्रॅक्टिस करत असताना जे इंग्लंडच्या बॅट्समॅनला 6 बॉल टाकले गेले होते त्यातले 3 बॉल जे होते त्या बॅट्समॅनच्या बॅटीला त्यांना टच सुद्धा करता आलं नव्हतं. त्यानंतर त्यांचे जे 2 बॉल होते त्यांनी डायरेक्ट त्या बॅट्समॅनची दांडकी उडवली होती. त्यातला एकच बॉल फक्त त्या बॅट्समॅनला मारता आला होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या क्लबमधले जे सगळे ब्रिटिश प्लेअर होते ते सगळे त्यानंतर बाळू पालवणकरांच्या बॉलिंगची चर्चा करू लागले होते, कौतुक करायला लागले होते. त्याच्यामुळं आता त्यांना रोज नेटमध्ये बॉलिंग करायला बोलावलं जाऊ लागलं होतं. बाळू पालवणकरांनी त्यावेळी एक ब्रिटिश स्पिनर होते बार्टन यांना आपलं गुरु बनवलं होतं. त्यांच्याकडून बॉलिंगच्या ज्या काही टिप्स होत्या ते बाळू पालवणकर घेऊ लागले होते. त्या काळात ब्रिटिश बॅट्समन होता जे जी ग्रेग, तो पुण्यात आला होता. त्याच्या नावावर त्यावेळेस बरीच शतकं होती. तो त्यावेळेचा नावाजलेला बॅट्समन होता.
त्याने सुद्धा बाळू पालवणकरांचं नाव ऐकलं होतं. त्यांनी बाळू पालवणकरांना सांगितलं होतं की जर तुम्हाला नेटमध्ये प्रॅक्टिसमध्ये आउट केलं तर त्यांना प्रत्येक विकेट मागं 8 आणे मिळतील. बाळू पालवणकरांनी पुणा क्लबमध्ये नेटमध्ये कित्येक वेळा तासन तास बॉलिंग केली होती, पण ब्रिटिशांनी त्यांना कधीच हातात बॅट सुद्धा धरून दिली नव्हती. कारण त्या काळी असा नियम होता की फक्त हाय क्लास लोकच बॅटिंग करत असायचे आणि बाळू पालवणकर हे तर दलित होते. पण त्या काळाच्या त्या इंग्लंडच्या फेमस बॅट्समन समोर तासन तास गोलंदाजी केल्याचा त्यांना फायदा झाला होता. आता त्यांची बॉलिंग धारदार झाली होती. आपल्या पूर्वजांप्रमाणेच बाळू पालवणकर हे पुण्यामध्ये चामड्याच्या कारखान्यात काम करण्यासाठी आले होते, पण त्यांच्या उत्कृष्ट बॉलिंगमुळे त्यांची आता पुण्यात चर्चा व्हायला लागली होती. त्या काळी पुण्यामध्येच एक हिंदू क्लब होता जो या शहरातल्या ब्रिटिशांविरुद्ध मॅचेस खेळायचा. बाळू पालवणकरांची चर्चा या क्लब पर्यंत सुद्धा पोहोचली होती आणि त्यावेळी या क्लबला एका चांगल्या बॉलरची गरज सुद्धा होती जो या युरोपियन ब्रिटिश बॅट्समनच्या विकेट उकाडू शकेल. आणि अशा परिस्थितीत हिंदू क्लबची नजर बाळू पालवणकरांवर पडली. पण बाळू पालवणकर हे दलित होते आणि हिंदू क्लबच्या टीममध्ये बरेच लोक उच्च जातीचे होते. आता अशा परिस्थितीत दलित प्लेअर सोबत कसं खेळायचं हा सुद्धा एक मोठा प्रश्नच होता. आणि या प्रश्नावर हिंदू क्रिकेट क्लबमध्ये दोन गट पडले होते. हिंदू क्लबचे काही तेलुगू सदस्य होते, ते बाळू पालवणकरांच्या संघात असल्याने त्यांच्या बाजूने होते, तर काही स्थानिक मराठी भाषिक ब्राह्मण होते जे बाळू पालवणकरांविरोधात म्हणजे त्यांच्या विरोधात होते. अशा परिस्थितीत ब्रिटिश छावणीतील जे जे ग्रॅग, जो की त्यावेळेचा मोठा बॅट्समन होता, ते या मॅटरमध्ये पडले. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की ते लोक मूर्ख आहेत ज्यांना बाळू पालवणकरांसारख्या जबरदस्त प्लेअरचा संघात समावेश करून घ्यायचा नाहीये. आता एवढ्या मोठ्या त्या काळच्या प्लेअरने कौतुक केल्यामुळं पुण्यात सुद्धा आता बाळू पालवणकरांची चर्चा व्हायला लागली होती. गोष्टी त्यावेळच्या पेपरमध्ये सुद्धा छापून येऊ लागल्या होत्या. त्याच्यामुळं शेवटी हिंदू क्लबच्या संघात बाळू पालवणकरांचा समावेश करून घेण्यात आला होता. पण बाळू पालवणकरांचा संघर्ष इथंच थांबला नव्हता, कारण त्यांचा जरी संघात समावेश केला गेला असला तरी सुद्धा त्यांच्यासोबत अन्यायकारक अपमानास्पद वागणूक त्यांना टीममध्ये दिली जात होती. मैदानावर सगळे खेळाडू त्यांनी ज्या बॉलनी बॉलिंग टाकलेली आहे त्या बॉलला टच करायचे, हातात घ्यायचे, पण तेच खेळाडू जे की उच्चवर्गीय खेळाडू होते ते ग्राउंड बाहेर गेले की त्यांना त्या बाळू पालवणकरांना शिवत सुद्धा नव्हते, टच सुद्धा करत नव्हते. चहा पाण्याचा जो ब्रेक असतो त्याच्यामध्ये बाळू पालवणकरांना पवेलियनच्या बाहेर चहा मातीच्या भांड्यात देण्यात यायचा, तर बाकीचे जे खेळाडू होते त्यांना पवेलियन मध्येच बसून चांगल्या ठिकाणी चांगल्या भांड्यांमध्ये चहाचा ते आनंद घेत असायचे. जर बाळू पालवणकरांना ग्राउंडवर त्यांचा चेहरा वगैरे पाणी वगैरे प्यायचा असेल तर त्यावेळी तिथे एक त्यांनी नोकर ठेवला होता जो की दलितच होता. तो सेपरेट एका भांड्यामध्ये पाणी वगैरे घेऊन जायचा, बाळू पालवणकरांना एक कोपऱ्यात घेऊन जायचा आणि त्यांना पाणी वगैरे द्यायचा, तोंड वगैरे धुवायला किंवा प्यायला.
दुपारचं जेवण सुद्धा त्यांना वेगळ्या ताटात वेगळ्या टेबलावर दिलं जायचं. बाळू पालवणकर टीम मध्ये जरी मागासलेल्या वर्गातून येत असले तरी सुद्धा त्यांचा जो खेळ होता तो एकदम सर्वोत्कृष्ट आणि उंच होता. त्यांच्या बॉलिंगला अक्षरशः त्यावेळी इंग्लंडचे बॅट्समन होते ते घाबरायचे. एकदा त्यांची टीम ब्रिटिश जिमखाना क्लब विरुद्ध मॅच खेळायला साताऱ्यात गेली होती. त्यावेळी इंग्लंडचे जे प्लेअर होते त्यांनी जी पिच होती ती अशी बनवायला सांगितली होती की बाळू पालवणकरांना यातून कसलीच मदत मिळणार नाही बॉलिंग करताना. पण बाळू पालवणकरांनी जेव्हा बॉलिंग करायला घेतली तेव्हा अक्षरशः ब्रिटिश प्लेअरला त्यांनी हादरून सोडलं होतं. आणि ते फक्त बाळू पालवणकरांमुळेच ती साताऱ्यातली मॅच हारली होती. त्या मॅचमध्ये पालवणकरांनी 7 विकेट घेतल्या होत्या. या मॅचमुळे त्यांना साताऱ्यात हत्तीवर बसून त्यांचे पूर्ण शहरभर त्यांना मिरवणूक काढण्यात आली होती, फिरवण्यात आलं होतं. त्यावेळचे थोर समाज सुधारक होते महादेव गोविंद रानडे यांच्या हस्ते त्यांना हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला होता. त्यावेळी रानडे यांनी हिंदू क्लबच्या ब्राह्मण खेळाडूंना Palwankar Baloo सोबत खेळता येत असेल तसंच त्यांच्यासोबत खाणंपिणंही केलं पाहिजे असं त्यांना त्या प्लेयर्सला, बाकीच्या प्लेयर्सला समजावून सांगितलं होतं. काही दिवसांनी बाळ गंगाधर टिळकांनी सुद्धा एका सार्वजनिक कार्यक्रमात बाळू पालवणकरांचा गौरव केला होता. बाळू पालवणकरांची बॉलिंग आता फेमस झाली होती. ब्रिटिश वर्तमानपत्रात त्यांच्यावर आर्टिकल्स लिहिले जात होते आणि त्यांची तुलना महान ब्रिटिश बॉलर्सची केली जात होती. इतकी त्यांची बॉलिंग भारी होती. 1907 ते 1911 या काळात खेळलेल्या 5 मॅचमध्ये त्यांनी 40 विकेट घेतल्या होत्या आणि ही त्यावेळची लय मोठी गोष्ट आहे. त्यांनी प्रत्येक विकेटसाठी 10 पेक्षा कमी रन खर्च केले होते. आता 1911 मध्ये भारताचा संघ पहिल्यांदाच इंग्लंडला जाणार होता. यावर्षी पहिल्यांदाच भारताचा संघ असा पाठवण्यात आला होता. बाळू पालवणकरांचा सुद्धा या टीम मध्ये, या संघात समावेश केला गेला होता. सोबतच पारशी आणि हिंदू खेळाडूंचा सुद्धा या टीम मध्ये समावेश होता. पटियालाचे राजे होते भूपेंद्र सिंग यांच्याकडे त्यावेळी या टीमची कॅप्टनशिप सोपवण्यात आली होती. ही टीम लंडनला पोहोचल्यावर तिथलं हवामान वगैरे परिस्थिती जी होती ती सगळी वेगळी होती इथल्यापेक्षा. भारतीय संघाला तिथं जुळवून घेण्यासाठी चांगल्या रणनीतीची त्यावेळेस प्लॅनिंगची गरज होती. पण हे कॅप्टन राजा भूपेंद्र सिंग यांच्या PA ला घेऊन रोज कुठं ना कुठे लंडनमध्ये फिरायला जायचे. हे दोघं त्यावेळी त्या टीमचे चांगले प्लेअर होते, बॅट्समन होते. आपल्या भारतीय बॅट्समन इंग्लिश विकेटवर टिकून राहणं आणि तिथल्या बॉलरचा सामना करणं ह्यांच्याशिवाय, या दोघांशिवाय कठीण होत होतं. कॅप्टननेच टीमकडे लक्ष न दिल्यामुळे संघात हिंदू आणि पारसी अशी दुफळी निर्माण झाली होती आणि मग हा संघ इंग्लंडमध्ये हारला होता. संघाने मान्यता प्राप्त इंग्लिश देशाविरुद्ध 14 मॅचेस खेळल्या होत्या. त्यातल्या 2च फक्त टीम इंडियाला जिंकता आल्या होत्या आणि 2 ड्रॉ राहिल्या होत्या. बाकीच्या सगळ्या मॅचेस इंडियाने हारल्या होत्या भारताच्या संघाने. पण एवढं सगळं असताना सुद्धा या काळात इंग्रजांना बाळू पालवणकर यांच्या बॉलिंगला उत्तर देणं अवघड झालं होतं. ह्या दौऱ्यावर बाळू पालवणकरांनी 18.14च्या सरासरीनं 114 विकेट घेतल्या होत्या. दरम्यान त्यांच्या बॉलिंगवर बरीच मिसफिल्डिंग सुद्धा प्लेअरनी केली होती, कॅच सोडले होते. नाहीतर बाळू पालवणकरांनी 150 विकेट सुद्धा घेतल्या असत्या असं बोललं जातं.
त्यांचा 114 विकेटचा रेकॉर्ड अजूनही त्यावेळेस पासून कुणीच मोडलेला नाहीये. नंतर 15 सप्टेंबर 1911 रोजी बाळू पालवणकर इंग्लंडहून भारतात परतले तेव्हा त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला होता. मुंबईत त्यांच्यासाठी अनेक दिवस सन्मान सोहळे आयोजित करण्यात आले होते. आतापर्यंत क्रिकेटच्या मैदानावरील त्यांच्या या असामान्य कामगिरीमुळे बाळू पालवणकर असंख्य अस्पृश्यांचे नायक आणि प्रेरणास्थान बनले होते. त्यापैकी एक 20 वर्षाचे होते डॉक्टर Bhimrao Ambedkar, ते सुद्धा त्यांचे फॅन बनले होते. Palwankar Baloo यांना इंग्लंडमधून परतल्यावर एका सत्कार समारंभात देण्यात आलेल्या सन्मान पत्राचं लेखन स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं असं सांगितलं जातं. बाळू पालवणकरांच्या कारकिर्दीबद्दल doctor Babasaheb Ambedkar सारखं बोलत असायचे. दलित युवा वर्गाला म्हणजे दलित तरुणांना बाळू पालवणकरांकडून प्रेरणा घ्या असं ते सांगायचे. पण पुढे जाऊन बाळू पालवणकर हेच बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध निवडणुकीत उभे राहिले होते. निमित्त होतं पुणे कराराचं. ह्या दोघांमध्ये झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाळू पालवणकरांना हरवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 13,245 तर बाळू पालवणकरांना 11,225 मतं मिळाली होती. तर असा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ भारताचे पहिले दलित क्रिकेटर बाळू पालवणकरांबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपला हा चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची तुमच्या जवळच्यांची प्लीज काळजी घ्या. Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. Thank you.